नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र मिस्टर क्रिएटर. आज आपण न्हावून जाणार आहोत आपल्या राष्ट्रसंतांच्या पावनभूमीत, म्हणजेच मोझरी गावात. आपल्या अमरावतीपासून अवघ्या काही किलोमीटरवर वसलेलं हे पुण्यभूमीचं ठिकाण. मोझरी म्हणजेच आपल्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचं जन्मस्थळ. ते एक संत, समाजसुधारक, स्वातंत्र्यसैनिक आणि विश्वशांतीचा आवाज होते. हे आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज समाधीस्थान, जिथे आजही भक्त नतमस्तक होतात आणि त्यांच्या पायांवर आपले दुःख विसरतात. हे बघा, वेस्ट लोखंडातून साकारलेली महाराजांच्या हुबेहूब चेहऱ्याची आणि विचारांची साक्ष देणारी मूर्ती, जी पाहून अंगावर रोमांच उभे राहतात. मोझरीमध्ये या प्रार्थना मंदिरात येथे दररोज सामुदायिक प्रार्थना, विविध पूजा अर्चना, हरिपाठ, भजनांचा कार्यक्रम होतो. इथे जणू संपूर्ण अध्यात्म एकवटलेलं आहे. मोझरीचं वैशिष्ट्य हे आहे की इथे फक्त महाराष्ट्रातूनच नाही तर देश विदेशातून भक्त येतात. सर्व धर्म, जातीभेद विसरून इथे येणारे लोक एकत्र प्रार्थना करतात. हाच तर मानव धर्माचा खरा संदेश. इथे आल्यावर प्रत्येकालाच वाटतं, शांतता म्हणजे काय. तुकडोजी महाराजांच्या पुण्यतिथीला इथे जेव्हा लाखो भाविक एकत्र येतात, ते दृश्य म्हणजे एक भक्तीचा महापूर. भजन, प्रवचन, कीर्तन, हरिपाठ आणि सर्वत्र फक्त एकच नाम, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की जय. विशेष म्हणजेच हे असे एकमात्र ठिकाण आहे जिथे सगळ्या जाती धर्माच्या प्रार्थना होतात. सत्य हेच वचन आहे, सेवा हेच साधन आहे आणि मनुष्यसेवा हाच खरा धर्म आहे. हे विचार केवळ वाचायचे नाहीत, इथे त्यांना अनुभवायचं असतं. तर मित्रांनो, तुम्ही मोझरीला कधी भेट दिली आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि या राष्ट्रसंतांच्या पावनभूमीचा video जास्तीत जास्त शेअर करा, कारण अशा थोर विभूतींचं स्मरण करणे हेच आपलं खरं कर्तव्य आहे. धन्यवाद.